तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, आज मी तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी नाही आणलेली आहे. बघा, मी आलेली आहे इथे Shillong मधील हे खूप फेमस प्लेस आहे. हे आहे लाईटलूम. हे बघा किती छान प्लेस आहे, तुम्ही बघू शकता. तर एन्जॉय करा आणि बघा Shillong मधील हे छान असं प्रेक्षणीय स्थळ. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी डोंगरदऱ्या आणि निसर्ग आहे आणि आभाळाच्या जवळच असल्यासारखं वाटत आहे. वाटत आहे की नाही तुम्हाला? कोणाकोणाला हे प्लेस आवडलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा Shillong मधील हे फेमस प्लेस ज्याचं नाव आहे लाईटलूम हे बघण्यासाठी नक्की या. तर या ठिकाणी इतकी थंडी असते ना, तर आम्ही इथे आलेलो आहोत आता नोव्हेंबर महिन्यामध्ये. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा बघा इथे इतकी थंडी आहे आणि इतकी हवा चाललेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे की थोडं थोडं तुम्हाला इथे धुकंसुद्धा दिसेल. हे बघा, मी तुम्हाला थोडं जवळून पण दाखवते आणि लांबून पण दाखवते. आणि किती छान असा हिरवा निसर्ग फुललेला आहे. तर पृथ्वीवरच्या या स्वर्गावरती तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या आणि लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. marathi kitchenwithmanisha. आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा दिवाळी तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी जावो.